नमस्कार, मी Prashant Kadam. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये कोसळला या घटनेला आता आठ दिवस उलटून गेलेले आहेत, पण अद्यापही म्हणजे हा व्हिडिओ रेकॉर्ड करायच्या क्षणापर्यंत जयदीप आपटे नावाचा एक तिशीतला युवक पोलिसांना सापडत नाहीये. असं हे काय अवघड काम आहे, काय दिव्य आहे की जे महाराष्ट्र पोलीस जयदीप आपटेपर्यंत पोहोचू शकत नाहीये. हा काही सराईत गुन्हेगार नाहीये, हा एक तिशी पस्तीशीतला युवक आहे आणि तो अजूनही महाराष्ट्र पोलिसांना सापडत नाहीये. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी काय लपवाछपवी सुरू आहे, कुणाचे काय छुपे मनसुबे आहेत, असे सगळे प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी ही घटना घडल्यानंतर ज्यावेळी पहिल्यांदा महाराष्ट्रात आले, पालघरमध्ये वाढवण बंदराच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होता, त्यावेळी त्यांनी या घटनेवरून आपल्याला खेद वाटतोय असं म्हणत सगळ्या महाराष्ट्राची माफी मागितली. अर्थात दुसऱ्याच वाक्यामध्ये त्यांनी परत सावरकर आणले, ही गोष्ट वेगळी आहे. पण जर पंतप्रधानांना खरोखर या घटनेवरून माफी मागावीशी वाटत असेल तर या प्रकरणातला मुख्य आरोपी आठ दिवसानंतर सुद्धा हाताबाहेर कसा आहे आणि पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू कसे शकत नाही. महाराष्ट्राचं रक्त इतकं थंड झालेलं आहे का? महाराष्ट्राचं शिवप्रेम जे आहे ते इतकं निस्तेज आहे का की ज्याची धग जी आहे ती सरकारपर्यंत पोहोचू शकत नाहीये? हा या सगळ्या प्रकरणातला प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत आजवर कधीही घडलेली नाहीये अशी घटना घडते. पुतळा कोसळतो आणि त्याच्यानंतर जी पोलिसांनी एफ आय आर दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये दोन आरोपी आहेत. आरोपी क्रमांक एक जयदीप आपटे आणि दुसरा आरोपी क्रमांक आहे दोन नंबर तो चेतन पाटील स्ट्रक्चरल कन्सल्टंट. केवळ चेतन पाटीलला या सगळ्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत अटक झाली आहे. त्याला पाच सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीसुद्धा देण्यात आलेली आहे. पण जयदीप आपटे अजूनही या सगळ्यामध्ये फरार आहे. त्यामुळं त्याला वाचवण्यासाठी सरकारमधलीच कुठली शक्ती काम करते का? देवेंद्र फडणवीस हे स्वतः गृहमंत्री आहेत. जयदीप आपटे याचं संघाशी काही नातं असल्याचं सांगितलं जातंय. अनेक मंत्र्यांसोबत सुद्धा त्याचे फोटो आपण पाहिलेले आहेत, काही खासदारांसोबत, भाजप नेत्यांसोबतचे फोटो पाहिलेले आहेत. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये जयदीप आपटेला वाचवण्याचं काम केलं जातंय का, अशी देखील एक चर्चा सुरू झाली आहे. की असं होतंय की जयदीप आपटेला स्क्रिप्ट नेमकी कुठली द्यायची हे अजून ठरत नाहीये. कारण एकदा का अटक झाली की त्याच्या सगळ्या जबानीतून ज्या काही गोष्टी समोर येतील त्याच्यानंतर या प्रकरणातले दोषी नेमके कोण, कुणावरती आरोप होत राहणार हे निश्चित होणार आहे. आणि म्हणून कदाचित सरकारमध्ये तीन पक्ष आहेत, तीन पक्षांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. जयदीप आपटेच्या प्रकरणामध्ये प्रत्येकजण थोडीशी वेगवेगळी भूमिका या सगळ्या संदर्भात घेताना दिसतोय. पी डब्ल्यू डी खातं जे भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे आहे, त्यांनी पहिल्याच दिवशी एफ आय आर दाखल केलेली होती. पुतळ्याला नटबोल्ट जे लावलेले होते ते कसे गंजतायत याच्या संदर्भात वीस ऑगस्टला आपण पत्र लिहिलेलं होतं, हे पण ते सांगत होते. आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे जे नेते आहेत, मंत्री आहेत दीपक केसरकर, हे या सगळ्या प्रकरणामध्ये वेगळी विधानं करत होते. आणि म्हणून जयदीप आपटेच्या बाबतीत नेमका निर्णय काय घ्यायचा किंवा जयदीप आपटे अटक झाल्यानंतर नेमकं काय बोलेल, त्याच्या जबानीतून जी काही माहिती येईल त्याच्यातनं संशयाची सुई किंवा आरोपपत्र जे आहे ते नेमकं कुठल्या दिशेनं जातंय हे निश्चित होणार आहे. आणि म्हणून कदाचित जयदीप आपटेच्या या सगळ्या अटकेला विलंब होतोय का, त्याची स्क्रिप्ट अजून ठरत नाहीये का, हा प्रश्न आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक आता अवघ्या दीड ते दोन महिन्यांवरती आलेली आहे आणि त्यावेळी हे प्रकरण गाजणार, याच्यावरून वाद होत राहणार, याच्यामध्ये कुठलीही शंका नाही आहे. अशा वेळी इतकी लाजीरवाणी घटना संपूर्ण महाराष्ट्राचीच नव्हे तर देशासाठी लाजीरवाणी घटना घडल्यानंतर किमान त्या घटनेमध्ये आपण तातडीनं कारवाई करायला पाहिजे होती. जर पंतप्रधान असं म्हणतायत की या घटनेमुळं आपल्याला पश्चाताप खेद झाला, तर पंतप्रधानांची ही जी वेदना आहे ती प्रशासनापर्यंत तितक्या तातडीनं का पोहोचत नाहीये? ज्या घटनेवरून पंतप्रधान मोदींना वेदना होत आहेत, त्यांना माफी मागावीशी वाटते, त्या प्रकरणामध्ये महाराष्ट्र पोलीस एका साध्या युवकाला पकडू शकत नाहीत. आठ दिवस झाले तो पोलिसांच्या हातातून प-, परागंदा आहे, तो सापडत नाहीये. हीच गोष्ट मुळामध्ये क्लेशकारक आणि चिंताजनक आहे. पोलिसांनी जी एफ आय आर दाखल केली त्याच्यामध्ये या जयदीप आपटेचा जो पत्ता आहे तो नमूद केलेला आहे आणि तो पत्ता आहे बालाजी दर्शन, डॉक्टर गुप्ते चौक, दुधनाका, ठाणे. त्याचा मोबाईल नंबर वगैरे सगळ्या गोष्टी त्या एफ आय आरमध्ये नमूद आहेत. पण ज्या क्षणी ही घटना घडली त्या क्षणापासून तो फरार आहे असं सांगितलं जात आहे. मालवण पोलिसांचं एक पथक कल्याणमधल्या त्याच्या घरी जाऊन आलेलं होतं, पण त्यावेळी तिथं घराला टाळं होतं. त्याच्यानंतर जयदीप आपटेच्या पत्नीकडे चौकशी केली गेलेली होती, त्याची पत्नी माहेरी राहिलेली आहे, परंतु अद्यापही जयदीप आपटेला पोलिसांना शोधता आलेलं नाहीये. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये एकतर नौदलसुद्धा इन्व्हॉल्व आहे. नौदलाच्या म्हणजे चार डिसेंबरचा कार्यक्रम होता, नौदल दिनाचा कार्यक्रम होता. शेवटी कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते सरकारनं जरी काढलेलं असेल तर त्याचं काम जे आहे ते नौदलाच्या मार्फत करण्यात आलेलं होतं. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये अंतिम जी काही कारवाई दाखवायची आहे त्याच्यामध्ये ठराविक गोष्टींना लांब ठेवावं लागणार आहे आणि ते कसं ठेवायचं याच्या संदर्भातला काही कायदेशीर काथ्याकूट चालू आहे का, एक पॉलिटिकल मंथन जे आहे ते चालू आहे का आणि म्हणून जयदीप आपटे सापडत नाहीये का, हा प्रश्न आहे. जयदीप आपटेनं जी त्याची कमर्शियल आर्टची डिप्लोमा किंवा पदविका घेतलेली आहे त्याच्याबद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होते. म्हणजे शिल्पकलेचं त्याचं शिक्षण अधिकृत होतं की नाही याच्याबद्दलचे सुद्धा सवाल उपस्थित होत आहेत. कारण एबीपी माझाच्या मुलाखतीमध्ये शिल्पकार प्रमोद कांबळेंनी सांगितलं आणि त्यांचा संशय आहे की जयदीप आपटेनं रहेजा स्कूल ऑफ आर्टमधून पदवी घेतली असं सांगितलं जातंय, पण रहेजाला मुळात शिल्पकला विभागच नाहीये, तर मग त्याची ही डिग्री आली कुठून हा सवाल आहे. आता आठ दिवस झाल्यानंतर पोलिसांनी, सिंधुदुर्ग पोलीस आहेत, त्यांनी सात पथकं तयार केलेली आहेत आणि ही पथकं मुंबई, कल्याण, ठाणे, कोल्हापूर, गोवा इथं तपासासाठी रवाना करण्यात आलेली आहेत. त्याच्यावरती गुन्हा जो दाखल झाला आहे त्याच्यामधलं एक कलम हे सदोष मनुष्यवधाचं आहे, कारण हा पुतळा कोसळून काही जीव जाऊ शकले असते, त्यानं सरकारी फंड जो आहे तो त्याचा गैरवापर केलेला आहे, अशा पद्धतीची कलमं जी आहेत ती याच्यात लावण्यात आलेली आहेत. आणि त्यामुळे इतकी गंभीर कलमं असताना देखील जर जयदीप आपटे सापडत नाहीये आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या अस्मितेशी निगडीत असलेला एक मुद्दा त्याच्यावरती झालेली ही घटना आहे आणि त्यातून जर आरोपीला आपण आठ दिवस पकडू शकत नाहीये तर ही सगळी यंत्रणा जी आहे ती पूर्णपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती जो श्रद्धेचा कळवळा दाखवतं तो किती बेगडी, तो किती खोटा आहे. आणि मुळामध्ये तुमच्या माझ्यासारखे जे शिवप्रेमी आहेत, जे महाराष्ट्रप्रेमी आहेत, त्यांच्या मनातला राग जो आहे तो कदाचित प्रशासनापर्यंत पोहोचत नाहीये का, किंवा त्याची धग यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये, म्हणून कदाचित इतक्या लाईटली हे सगळं प्रकरण घेतलं जात आहे. शिवसेनेचे ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये काही आरोप केलेत, ते आपण ऐकूया.
मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अद्यापही मुख्य आरोपींना अटक झालेली नाही. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाही तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका आहे.
एकीकडे जयदीप आपटे सापडत नाहीये आणि दुसरीकडे गेल्या आठवडाभरापासून वाद मात्र वेगवेगळे तयार केले जात आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुरतेच्या लुटीवरून पुन्हा एकदा काँग्रेसवरती आरोप केला की काँग्रेसनं असा चुकीचा इतिहास जो आहे तो आमच्यावरती लादला. खरं तर मी आधी पण म्हटलेलं होतं की सध्याच्या राज्यकर्त्यांकडे जर एखाद्या गोष्टीचं खापर फोडायचं असेल तर एक भली मोठी यादी तयार असते. ब्रिटिशांपासून नेहरू, मग अगदी कधी मुघल, कधी असे बरेच त्यांच्याकडे पर्याय असतात. यावेळी सुरुवात हवेनं झालेली होती आणि पुन्हा पुन्हा आठवून मग शेवटी नेहरू किंवा काँग्रेसवरती काही दोषारोप करण्यामध्ये भाजपचे नेते यशस्वी झाले. पण या सगळ्या प्रकरणावरती आरोप सुद्धा होताना दिसत आहेत. अमोल कोल्हेंनी सुद्धा या सगळ्याला जोरदार प्रत्युत्तर दिलं होतं. ते काय म्हणतात ते आपण ऐकूया.
माननीय देवेंद्रजींच्या मी हे निदर्शनास आणून देऊ इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची दोनदा लूट केली होती. होय, दोनदा लूट केली होती. पण कदाचित माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना त्यांच्या गुजरातच्या बॉसेसना हे विधान रुचणार नाही असं वाटलं असावं, म्हणून कदाचित देवेंद्रजींचा हा नाईलाज झाला असावा. किंवा जी राक्षसी महत्वाकांक्षा, सत्तेची जी एक महत्वाकांक्षा होती, ज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार पाडत असताना सुरत, गुवाहाटी, गोवा आणि मग महाविकास आघाडी सरकार पाडणे यामध्ये सुरतेचं जे फार मोठं योगदान होतं त्याच्या प्रती कदाचित देवेंद्रजींनी ही कृतज्ञता व्यक्त केली असावी. किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळी सुरत लुटून स्वराज्यात आणून त्या धनातून सिंधुदुर्ग किल्ल्यासारखी पायाभरणी केली होती. पण वर्तमानात मात्र आमच्या डोळ्यांदेखत महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला पळवले जातात. ही उलटी गंगा वाहते, याचं कदाचित शल्य मान्य देवेंद्रजींना असावं आणि म्हणून देवेंद्रजींनी असं विधान केलं असावं असं मला वाटतं. परंतु माझी त्यांना विनंती की त्यांच्या राजकीय वकुबाविषयी मला खरोखर आदर आहे आणि त्यामुळे असा जो कोणी इतिहासाचा फीड त्यांना देत असेल अशा माणसापासून देवेंद्रजींनी सावध राहावं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी अशा पद्धतीनं छेडछाड होईल, शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या जातील अशी विधानं करू नये. कारण त्यावेळी सुरत हे मोगल सत्तेतलं एक प्रमुख व्यापारी बंदर होतं आणि सुरतेमध्ये प्रचंड धनसंपत्ती होती. कुबेराची म्हटलं तर उधळण कुबेराकडून ही सुरतेवर केली जात होती आणि त्यावेळी स्वराज्याला निधीचीही प्रचंड आवश्यकता होती, वस्तुस्थिती आहे. कारण त्याचवेळी शाहिस्ते खानानं जवळपास दोन अडीच वर्ष स्वराज्याची प्रचंड होरपळ केली होती आणि याचा वचपा काढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती. दुर्दैवानं आज ज्या गुजरातच्या नेत्यांकडे पाहून कदाचित देवेंद्रजी बिचक बिचकतायत, हे हा जो इतिहास आहे हा निधडेपणानं मांडायला, त्यावेळी मात्र सुरतेचा सुभेदार मराठ्यांच्या पराक्रमाला घाबरून किल्ल्यात लपून बसला होता. हा त्यावेळचा इतिहास.
त्यामुळं या सगळ्या प्रकरणामधली एक बेसिक अपेक्षा जी आहे जनतेची ती ही आहे की तातडीनं कारवाई व्हायला हवी. महाराजांच्याबद्दलची एक घटना अशी घडल्यानंतर पुन्हा असे प्रकार घडू नयेत यासाठी काही धडे कारवाईतून, कृतीतून देण्याची गरज असते आणि ते देण्यामध्ये आत्ता आपण अपयशी पडलेलो आहोत.
जोपर्यंत तुम्ही सामान्य लोक याच्या संदर्भातला राग व्यक्त करत नाही तोपर्यंत कदाचित प्रशासनाला त्याची धग जी आहे ती पोहोचणार नाही. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि जयदीप आपटे नेमका का सापडत नसावा, त्याच्या पाठीमागं कोण आहे असं तुम्हाला वाटतंय ते देखील सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.